पुण्यातील राजीव गांधी प्राणी संग्रहालयातील 16 हरणांचा मृत्यू झाला आणि त्यानंतर आता प्रशासनाला जाग आली असल्याचं देखील आपल्याला बघायला मिळतंय. महत्त्वाचं म्हणजे संग्रहालयामध्ये इतर प्राण्यांचा संपर्क टाळण्यासाठी हरणांना क्वारंटाईन केलंय. खंदक परिसरामध्ये निर्जंतुकीकरण सुद्धा करण्यात आलेलं आहे. पुण्याच्या कापूरहोळ या ठिकाणी पडीक बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावरती एका व्यक्तीने गळफास घेत आत्महत्या केली आहे. गणेश भोकरे असं आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. संबंधित व्यक्तीच्या खिशात आधार कार्ड सापडल्यानं ओळख पटलेली आहे. मात्र आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. तर राज्य सरकारनं दिव्यांगांना महिना 1000 रुपये पेन्शन वाढ झाल्यानं पुण्यात दिव्यांगांनी जल्लोष केला असल्याचं बघायला मिळतंय आणि या जल्लोषात दिव्यांग कल्याण आयुक्त देखील सहभागी झाले. दिव्यांग बांधवांसाठी 1500 रुपये वरून 2500 रुपये इतकं मानधन करण्यात आलंय. दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालयासमोर ढोलताशा वाजवत आनंद सुद्धा व्यक्त करण्यात आलेला आहे. पुण्याच्या राजगड या तालुक्यातील करंजावणे या गावातील शेतात 10 ट्रॅक्टर रुतलेले. भात लावणीसाठी चिखलणी करताना एक ट्रॅक्टर अडकलाय, त्याला काढण्यासाठी दुसरा असे एकामागोमाग एक 10 ट्रॅक्टर अडकले.
किती झाला ते बराबर आहे.
पुण्याच्या मुळशीतील कोळवण खोऱ्यामध्ये कृषी विभागाकडून यांत्रिक पद्धतीने भाताची लागवड केली जाते. शेतकऱ्यांचा मजुरांवर होणारा खर्च 20,000 त्याची बचत होणार आहे, तर त्यांच्या उत्पन्नामध्ये देखील वाढ होणार असल्याचं कळतंय.